नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि जून दोन हजार चोवीसमध्ये होणारी संयुक्त परीक्षा गट ब आणि गट क या परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची योग्य दिशा मिळण्यासाठी आणि राहिलेल्या वेळेमध्ये अभ्यासाचं नियोजन कसं असावं यासाठी वास्तव कट्टा आणि आरंभ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संवाद व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही व्याख्यानमाला ही व्याख्यानमाला एकोणीस मार्च ते बावीस मार्च या वेळेत असणार आहे. या व्याख्यानमालेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक असणार आहेत. एकोणीस तारखेला स्टेपअप अकॅडमीचे संचालक माननीय श्री दिलीप खाटेकर सर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी असणार आहेत आणि त्याच दिवशी आपल्या माहि आपल्या सर्वांना माहिती असलेलं इकॉनॉमिक्सचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचे लेखक किरण देसले सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. वीस तारखेला स्पॉटलाईट अकॅडमीचे संचालक माननीय श्री सुशील बारी सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यांच्यासोबत लोकसेवा अकॅडमीचे संचालक माननीय श्री appa hatnure sir आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहेत आणि या संवाद कार्यक्रमामध्ये आपणाला थेट प्रश्न विचारण्याची संधी मिळणार आहे. आपल्या मनातील शंकांचं निरसन करण्याची आपल्याला संधी मिळणार आहे. त्यानंतर एकवीस तारखेला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सचिन ढवळेज मॅथ्स अँड रिझनिंग अकॅडमीचे संचालक सचिन ढवळे सर असणार आहेत. त्यांच्यासोबत आपल्यासोबत असणार आहेत शारदा अकॅडमीचे संचालक सचिन भस्के सर असणार आणि हे दोघंही आपणास मॅथ, रिझनिंग आणि सायन्स आणि एकंदरीत कंबाईन आणि राज्यसेवा परीक्षेमध्ये या दोन विषयांचं काय महत्त्व आहे आणि त्याचा अभ्यास कसा केला पाहिजेत याविषयी आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. आणि त्यासोबत शेवटच्या दिवशी म्हणजे बावीस मार्च रोजी लोकायन ias अकॅडमीचे संचालक माननीय श्री भूषण देशमुख सर आपल्यासोबत असणार आहेत आणि त्यांच्यासोबत असणार आहेत ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक माननीय श्री महेश शिंदे सर हे आपणास शेवटच्या दिवशी मार्गदर्शन करणार आहेत. हा कार्यक्रम जसं तुम्हाला सांगितलं एकोण एकोणीस मार्च ते एकवीस मार्च सायंकाळी साडेपाच वाजता आणि ठिकाण असणार आहे एस एम जोशी फाउंडेशन नवी पेठ, जे की आपल्याला सर्वांना माहीत आहे, पत्रकार भवनच्या शेजारी तो हॉल असणार आहे. लिमिटेड विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सीट्स उपलब्ध असणार आहेत, कारण हा संवाद प्रोग्राम असल्यामुळे प्रश्न उत्तरांचा देखील कार्यक्रम त्याच्यामध्ये असणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन होण्यासाठी तो आपण संवाद हा आयोजित केलेला आहे. पुण्याबाहेरील जे काही विद्यार्थी असतील यांच्यासाठी हा संवाद प्रोग्राम वास्तव कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती चारही दिवस live दाखवला जाणार आहे. आपले जे काही प्रश्न असतील, आपल्या शंका असतील, आपण त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या आपण या मान्यवरांमार्फत तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करूयात. निश्चित एकोणीस मार्च ते बावीस मार्च या कालावधीमध्ये आपण सर्वांनी आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी रण रणनीती ठरवण्यासाठी निश्चित या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला सर्वांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.